हॅलो हाय नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. समृद्धी मिनी व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे की त्यांचे म्हणजे त्यांनी आत्ताच आहे ना चॅनल नवीन ओपन केलेला आहे आणि त्यांना आहे ना फक्त माहिती पाहिजे की कसे सबस्क्रायबर पूर्ण होतात किंवा काय केलं पाहिजे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे प्रत्येकाला प्रश्न पडतोच की मी आता चॅनल खोललं आहे, मग आता मग व्हायरल होईल का नाही माझे व्हिडिओज, किंवा मग मी काय कोणत्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल करू, काय करू. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ना शेवटपर्यंत बघा. तर मी दीड हजार सबस्क्रायबर दोन महिन्यात आहे ना कसे पूर्ण केले, काय प्रयत्न केले, तर त्यामागची स्टोरी नक्की ऐका आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. तर व्हायचं काय माहिती आहे का, पहिल्यांदा मी आहे ना फक्त म्हणजे असं भाजी वगैरे बनवताना किंवा चपाती वगैरे लाटताना आहे ना असे व्हिडिओज आहे ना, शॉर्ट व्हिडिओज ते असे टाकायला मी सुरुवात केली. आणि तुम्ही जाऊ शकताय माझ्या चॅनलवर आणि बघू शकताय मी प फर्स्ट व्हिडिओ जे आहेत ना ते काय टाकलेले आहेत किंवा काय जे डोक्यात येईल ना माझ्या, मी ते अपलोड केलेले आहेत व्हिडिओज आणि शॉर्टमध्येच केलेले आहेत. जास्त लाँग व्हिडिओ मी अजून म्हणजे जास्त टाकलेले नाही आहेत. लई तर लई ना चार ते पाच असतील माझे व्हिडिओज, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर व्हायचं काय माहिती आहे का, म्हणजे मला जसा वेळ भेटेल ना तसं मी व्हिडिओज टाकत गेले, शॉर्ट व्हिडिओज, आणि आता लाँग व्हिडिओज टाकण्याचा पण प्रयत्न करते आहे. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल ना तर पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं माहिती आहे का, तुमचं जे तुम्ही थंबनेल वगैरे बनवताय ना ते क्लिअरी असं पाय असलं पाहिजे, क्लिअरली एकदम, म्हणजे नाव वगैरे, म्हणजे तुम्हाला काय नक्की सांगायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर पूर्ण त्या चॅनलवर म्हणजे तुम्ही तुमचं चॅनल जर ओपन केला ना तर मग ते थंबनेल्स वगैरे ना ते सगळं क्लिअरी दिसायला पाहिजे आणि जे व्हिडिओज तुम्ही शॉर्ट व्हिडिओज टाकताय ना ते सुद्धा क्लिअर आले पाहिजेत. म्हणजे जास्त असं म्हणजे तुमचा मोबाईल असं क्लिअरिटी असेलच ना, तर मग असं लाईट्स वगैरे जरी तुमच्याकडे रिंग लाईट वगैरे असं काही नसेल ना तरी तुम्ही ना आपले किचन सॉरी बल्ब असतो ना ते व्हाईटवाले बल्ब ते लावू शकताय तुम्ही. जिथं व्हिडिओज बनवणार आहे तिथं किचनमध्ये म्हणा, बेडरूममध्ये, हॉलमध्ये जिथं असेल तिथं, किंवा ट्यूबलाईट वगैरे असतातच आपल्या घरामध्ये, त्याचासुद्धा तुम्ही यूज करू शकताय. नवीन नवीन म्हणजे तुमचा चॅनल ग्रो होईसपर्यंत हजार सबस्क्रायबरच्या पुढं होईस्तोवर तुम्ही ना असेच साधे साधे व्हिडिओ टाकत जा.
बाकीच्या गोष्टी म्हणजे तुम्हाला लगेच म्हणजे त्याच्यामध्ये काही गोष्टी घ्यायच्या नाहीत किंवा रिंग लाईट म्हणा किंवा ते ट्रायपॉड असं काय असं घ्यायचं नाही. म्हणजे आता सध्या तरी मी ना तुम्हाला खरं म्हणजे अगदी खरंच सांगते, माझ्याकडे सुद्धा आहे ना रिंग लाईट किंवा ट्रायपॉड असं काहीच नाही आहे. फक्त मोबाईल आहे आणि एक प्लॅस्टिकचं आहे ना स्टँड आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला लाँग व्हिडिओमध्ये ते दाखवेलच की म्हणजे कसं आहे. तर प्लॅस्टिकचं छोटं आहे ना वीस ते तीस रुपयापर्यंत भेटतं ते. तर आम्ही असंच आणलं होतं, मग त्यामुळे ना मग मी ते यूज करायला लागले, त्याच्यावरच व्हिडिओज वगैरे बनवायला लागले, शॉर्ट व्हिडिओज वगैरे. म्हणजे मला जर असं व्हिडिओज म्हणजे काही काढायचं असेल ना स्वयंपाक बनवताना किंवा मग मी भांडे वगैरे घासते आहे, कपडे वगैरे धुते, तर मग मी ते प्लॅस्टिकचं छोटं स्टँड आहे ना ते लावते त्याच्यावर मोबाईल आणि मग तसेच व्हिडिओ बनवते. आणि व्हिडिओ बनवला ना थोडंसं व्हॉइस ओव्हर करायचा, एडिटिंग वगैरे थोडंफार करायचं आणि मग व्हिडिओ छान असं बोलायचं, क्लिअरी बोल म्हणजे तुमचं बोलणं जे आहे ना ते समोरच्याला कळलं पाहिजे तुम्ही काय बोलताय किंवा मग तुम्हाला कुठल्या म्हणजे कोणती भाषेत बोलताय तुम्ही. आता शक्यतो मराठी आणि इंग्लिश आणि हिंदीमध्येच बोलतात लोकं, पण जास्त करून मराठीमध्येच हे मिनी ब्लॉग ब्लॉग हे असे लोकं जास्त करून बघतात. मग तुम्ही ना क्लिअरी ना मराठीमध्ये मराठी भाषेमध्ये बोला आणि म्हणजे लोकांना पटवून द्या तुम्ही ना की ह्या व्हिडिओमध्ये काय सांगताय काय नाही. म्हणजे हे लोकांना पटलं ना तर नक्कीच तुमचं आहे ना व्हिडिओ चॅनल जो आहे ना ते सबस्क्राईब करणार, लाईक करणार आणि ज्यांना मनापासून आवडलं ते कमेंटसुद्धा करतात. तर माझे व्हिडिओज आहे ना नंतर मग मी आहे ना म्हणजे माझं सांगते मी तुम्हाला, मी काय केलं शॉर्ट व्हिडिओज म्हणजे स्वयंपाकाचे, चपात्यांचे वगैरे टाकले आणि त्यानंतर मग समर्थांचे, स्वामी समर्थांचे ना व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. व्हिडिओज म्हणा, शॉर्ट असे फोटोमध्ये हे करून व्हिडिओज टाकलेत, तर ते माझे व्हायरल जातं ते, म्हणजे त्यांना लगेच लाईक्स वगैरे असं हे करतात ते. म्हणजे ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला काय टाकायचं आहे तुमच्या चॅनलवर. म्हणजे स्वयंपाकाचे तुम्ही टाका, तुम्ही कोणती भाजी बनवली आहे किंवा मग तुम्ही आता भांडी वगैरे वॉश करताय ते दाखवा, भाजी वगैरे साफ करताना दाखवा, फ्रीज क्लिनिंग करताना दाखवा, म्हणजे घरातली क्लिनिंग करताना दाखवा. म्हणजे असं ज्या गोष्टी आहेत ना मग त्या व्हायरल जातात. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही बोला तुम्ही काय करताय काय नाही, म्हणजे तुम्ही फक्त सॉन्ग वगैरे लावलं तर सॉन्गचा एवढा इफेक्ट होत नाही. म्हणजे बोलण्याने ना समोरच्याला कळतं की आणि म्हणजे कसं आपलं एक वेगळंच कॉन्फिडन्स असतो बोलण्याचा ना, मग आपण बोलतो मग समोरच्यांना कळतं की आपण नक्की काय सांगतो या व्हिडिओमध्ये, काय चाललं आहे असं. म्हणजे ते तुमच्या चॅनलवर आले ना तर म्हणजे असं स्किप न करता ते तुमचे व्हिडिओ पूर्ण बघतील आणि मग जातील पुढे असं. तुमच्या घरात जर लहान बेबी असेल किंवा मग मुलगा मुलगी म्हणजे दोन्ही असेल किंवा दोन्ही मुले असतील तर त्यांचे व्हिडिओज वगैरे टाका, म्हणजे ब्लॉग बनवून मस्तपैकी ते काय बोलतात किंवा त्यांचा अभ्यास वगैरे घेताना किंवा मग त्या गार्डनमध्ये खेळायला गेले किंवा काय असं. तर आता शक्यतो आहे ना जास्त व्हायरल कोणते जातात, तुम्हाला कोणती भाजी बनवता येते किंवा काय असं हे टाकलं तरी तुमचं आहे ना व्हिडिओज व्हायरल गेले की हजारच्या पुढे सबस्क्रायबर लागतात आणि चार हजार वॉच टाईम, तर हे पूर्ण होईल. पण तुमच्या व्हिडिओला तेवढी क्लिअरिटी पाहिजे, थंबनेल तुमचं
छान असलं पाहिजे, क्लिअर असलं पाहिजे.
तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची होती की मी दोन महिन्यात कसे सबस्क्रायबर पूर्ण केले किंवा काय करायचं. तर नवीन यूट्यूबरसाठी मी थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर समजली तुम्हाला तर नक्कीच लाईक सबस्क्राईबर करून जावा आपल्या चॅनलला आणि कमेंट देखील करा. तर काय होते माहिती का, आणि मेन म्हणजे ना माझे सबस्क्रायबर कसे पूर्ण झाले तर ह्या तुमच्या सपोर्टमुळे झाले आणि स्वामी समर्थांमुळे झाले मी तर म्हणतीये. आणि म्हणजे मला पण माहिती आहे, मला पण विश्वास आहे की समर्थांमुळेच माझे व्हिडिओज व्हायरल जातात ते आणि अजूनही जाणार आहेत, कारण की ते माझ्यासोबत आहेत. आणि आणि कसं आपले कष्ट पण प्रामाणिक असले ना देवसुद्धा आपल्याला साथ देतो. खरी गोष्ट आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटते ते. तर आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ एवढाच होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.